रोजगारासाठी आमची मुलं शेकडो एकर जमीन सोडून दहा बाय दहाच्या खोलीत रोजगारासाठी राहतात. त्यामुळे भूमिपूत्रांना रोजगार देण्याचा प्रयत्न अन्नपूर्णा टेक सोर्स आणि गो सोर्सच्या माध्यमातून करत आहे, असं मत सीईओ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी व्यक्त केलं. माझा जन्म शिक्षण सावंतवाडीत झालं, नोकरीसाठी मी मुंबईत गेलो, त्यामुळे रोजगारासाठी येथील मुलांना काय करावं लागतं याची जाणीव होती. यातूनच येथील युवक युवतींच्या हाताला रोजगार देण्यासाठी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून प्रयत्न केला, असं मत गो सोर्सचे सीईओ संतोष कानसे यांनी व्यक्त केलं. पाहुयात दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद.
कोकण बदलतंय आणि या बदलत्या कोकणामध्ये आज कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि हे सिद्ध करण्यासाठी आत्ता आपल्यासमोर या बदलत्या कोकणामध्ये एक युवा नेतृत्व आणि ज्यांनी एक यशस्वी उद्योजिका, राजकारणच नाही तर एक यशस्वी उद्योजिका म्हणून संपूर्ण सिंधुदुर्गात जिल्ह्यात नाव कमावलेलं आहे, त्या अन्नपूर्णा कोरगावकर आणि त्यांच्यासमेत संतोष कानसे सर आहेत. आपण त्याचे संवाद साधणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रोजगाराचं जे संपूर्ण नेटवर्क आहे, जाळ आहे, ते अतिशय अत्यल्प अशा प्रकारचं आहे आणि अशाच प्रकारे I T सारख्या क्षेत्रामध्ये एक उत्तुंग अशा प्रकारची भरारी घेण्याची संधी जी आहे ती या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकांना ज्यांनी दिली आणि उद्या त्याचा भव्य असा शुभारंभ होतोय. Annapurna tech source and go source या कंपनीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि अशा प्रकारची मुहूर्तमेढ उद्या या ठिकाणी तळ कोकणामध्ये उभारली जाते. माझगाव उद्यमनगर हे I T स्टार्टअपचा शुभारंभ होतोय. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय नेमकी कन्सेप्ट आहे आणि कशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेकडो जे टॅलेंट या ठिकाणचे युवक आहेत, युवती आहेत, जी उच्च शिक्षण घेऊन बाहेर पडतात आणि त्यांना आपल्या अगदी जिल्ह्यात राहून, घरात राहून परदेशातही सर्व्हिस देता येते, एका उच्चस्तरीय कंपनीमध्ये, I T कंपनीमध्ये सेवा देता येते, अशा प्रकारची ही सगळी कन्सेप्ट आहे. आपण थेट त्यांच्याशी जाऊया. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
अतिशय या बदलत्या कोकणामध्ये एक स्तुत्य अशा प्रकारचं रोजगाराचं दालन आणि मोठं जाळं आपण निर्माण करताय. काय सांगाल, नेमकी कशी कन्सेप्ट आहे आणि क ह्या माध्यमातून आपण नेमकं सिंधुदुर्गाला जे खरी गरज होती, कारण आज रोजगारासाठी सिंधुदुर्गातील युवा ही सगळी आपला जिल्हा सोडून बाहेर जाते, इथली गावं ओस पडत चाललेली होती आणि अशा टप्प्यावर संतोषजींना सोबत घेत आपण एक मोठं शिवधनुष्य हाती घेतलेलं आहे. काय सांगाल?
अ, नमस्कार. सर्वप्रथम कोकणसाद तुमचं मी आभार व्यक्त करू इच्छिते. आणि आम्ही पहिल्यापासून आमचं प्रिन्सिपल आहे रोजगार निर्मिती करणे आणि आमच्यासोबत बाकीच्यांनी पण जगावं हे आमचं एक प्रिन्सिपल आहे. आणि आज दोन हजार तीनपासून आमचे कृषी स सेवा केंद्र हे माध्यमातून आम्ही सेवा करत आहोत. शेतकरी हे आमचे खूप जवळचे मा मित्र आहात. असं असताना शेतकऱ्यांची मुलं, कोकण म्हणजे शेती, शेतकऱ्यांची मुलं हे आताचे शिकलेले मुलं गोवा, मुंबई आणि पुण्यामध्ये जातात आणि गोव्यात जातात हे टू व्हीलरनी जातात आणि तुम्हाला माहिती आहे टू व्हीलरनी जाताना येताना घरी येईपर्यंत आपल्याला त्याचं काही शाश्वती नाही असते. आणि मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये जाऊन ते कशी राहतात एक छोटंसं खोलीमध्ये. आणि मी नेहमी सांगत असते की एवढं एकरो जमीन तुम्ही टाकतात आणि तिकडे जाऊन दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात, असं मी कायम <clears throat> सांगत असते.
आणि आता आमचं कॉन्सेप्ट एवढंच आहे. अशी बोलता बोलता कोविडच्या टायमाला आमचे एक चांगलं घडलं की संतोष कानसे आहेत, हे सातोळीचे आहेत आणि आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि देवाची इच्छा पण असेल की काय आमच्या रक्ताची नात्यापेक्षा घट्ट नातं आई मुलाचं आहे. असं असताना आम्ही रोजगार निर्मितीच्या संदर्भात आमची दोघांची मनं जुळले आणि आम्ही एकत्र आलो. आणि हे एक भिवू नकोस मी पाठीशी आहे, म्हणजे कसं ॲग्रिकल्चरमध्ये काय करायचं, माझे डेअरिंग आहे, मुलं आहेत माझ्यासोबत, पण हे विषयात मला काय ज्ञान नाही आहे. पण त्याने म्हटलं की मम्मी मी आहे, आपण करूया, असं म्हणून आम्ही आता एक हे सेटअप चालू केलेले आहे. आणि ह्यांचं पण मला खूप कौतुक आहे की आज कोकणी माणूस असू दे, मुंबईचे असू दे, जवळजवळ अडीचशे मुलांना रोजगार त्यांनी दिलेली आहे. म्हणजे सातोळीसारखी ग्रामीण भागातले माणूस एवढं करू शकतो तर प्रत्येक माणूस काय करू शकतो हे सिद्ध करून दाखवलेले आहे. आणि आमचं हेच उद्घाटन उद्या आहे. आम्ही कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आज पंचवीसहून अधिक मुलांना आम्ही मेकॅनिकलपासून सगळ्या रोजगार ऑलरेडी दिलेले आहे सिंधुदुर्गाच्या डिस्ट्रीब्युटरशिपच्या माध्यमातून. आणि इकडे सुद्धा काम काय आहे हे संतोष तुम्हाला सांगतीलच, पण एक चांगलं एक संधी आम्हाला कोकणात करायला मिळाले हे द्या आम्ही स भाग्य समजतो. आणि एक पायलट प्रोजेक्ट आहे, इकडे दिवसाचं आणि रात्रीचं असं काम सगळे मिळून हे सेटअपमध्ये येत्या वर्षभरात शंभर मुलांना रोजगार मिळेल हे निश्चित आहे.
या होत्या कोरगावकर मॅडम. खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कृषी क्रांती झाली आणि शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम मॅ- मॅडमनी केलं आहे, कारण यांत्रिकीकरण ही सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट होती आणि ती त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात रुजवली. आज शेतकरी समृद्ध झाले झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या मुलांना आपण समृद्ध करायचं आहे, त्यांना रोजगार द्यायचा आहे आणि अशा वेळी रोजगार त्यांना फक्त शेतीसुद्धा करायची असेल तर ती आधुनिक पद्धतीने केली पाहिजे, हायटेक पद्धतीने केली पाहिजे आणि त्यांची मुलं समृद्ध झाली पाहिजे. यासाठी पुढचं पाऊल टाकतायत ते निश्चित. आणि हे पाऊल टाकण्यासाठी सिंधुदुर्ग सुपुत्र असलेले संतोष कानसे जे आज गोसोर्सचे सी ई ओ आहेत, खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गचं हे एक वैभव आहे असं म्हणायला हरकत नाही. या व्यक्तीने याच कोकणातून मुंबईसारख्या बड्या शहरात जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. जवळपास अडीचशे लोकांना आज त्या ठिकाणी रोजगार दिलेला आहे आणि आज पुन्हा एकदा ते आपल्या मातीत परतलेले आहेत. वडिलांसमवेत आणि मॅडमसमवेत या मातीतील शेतकऱ्यांच्या मुलांना समृद्ध करण्यासाठी अगदी आय टीसारख्या क्षेत्रामध्ये जे खऱ्या अर्थाने आज मोठं क्षेत्र आहे रोजगाराचं आणि त्या क्षेत्रात या शेतकऱ्यांच्या मुलांना एक रोजगाराचं साधन निर्माण करून देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्याची सुरुवात उद्या होते. मॅडमनी जसं सांगितलं त्याची पुढची सगळी जबाबदारी आहे ते कानसे सर या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी पार पाडणार आहेत आणि त्यांचं स्वप्न जे आहे ते फार मोठं आहे, कारण बदलत्या कोकणामध्ये रोजगार ही कळीचा मुद्दा आहे आणि हाच रोजगार इथल्या जवळपास दहा हजार लोकांना रोजगार देण्याचं त्यांनी एक मोठं स्वप्न पाहिलेलं आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. कानसे सर, खऱ्या अर्थाने तुमचे मानावे तेवढे आभार थो थोडे आहेत, कारण आपल्या मातीकडे परत परतून येणं, कारण एकदा माणूस गरुड झेप घेतली की परत सहसा मागे वळून पाहत नाही, मात्र तुम्ही मागे वळून पाहताय, मोठं धाडस निर्माण करताय आणि आपल्या मातीतील या शेतकऱ्यांच्या मुलांना ज्या अर्थाने खऱ्या अर्थाने रोजगार पाहिजे आणि तो एक टॅलेंटचा रोजगार पाहिजे, तर तो देण्याचा आपण एक मोठं शिवधनुष्य या ठिकाणी पेलताय. काय सांगाल, काय पहिली आपली प्रतिक्रिया आहे, कशी भावना आहे?
मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. माझ्या आयुष्याची सुरुवात अ, सावंतवाडी तालुका एक सातोळी गावामध्ये झाली. माझा जन्म तिथे झाला. मी वाढलो गावात, मातीत खेळलो आणि आयुष्यात ज्यावेळी बारावी कंप्लीट झाली आर पी डी कॉलेजनंतर आणि करिअरला झेप घ्यायची होती. करिअर काय असतं हे माहिती नव्हतं. माझे वडील मुंबईला होते, काम करत होते, म्हणून मी मुंबईला गेलो की मला तिथे नोकरी भेटणार. कारण आम मी एवढंच बघितलं होतं की माझ्या आजूबाजूला माझे नातेवाईक, माझे काका, माझे मामा सगळे मुंबई, पुणे किंवा गोवा ह्या ठिकाणी नोकरीला जातात, म्हणून मी सुद्धा नोकरीला तिकडेच गेलो. गेल्यानंतर सत्य परिस्थिती काय आहे ती गेल्यानंतरच कळते. कारण तिथे गेल्यानंतर मी बघितलं की एक माणूस म्हणून किती त्रास होतो आपल्याला, जॉब शोधण्यापासून, जॉबला जाण्यापासून आणि त्यानंतर आपलं संस्कृती जपण्यासाठी दहा वेळा गावाला यावं लागतं. त्या तो जो त्रास आहे तो सगळा बघितल्यानंतर माझ्या एका लक्षात आलं की मी जर गावावरून मुंबईला आलो आहे तर हे दोन टायमाचं जेवण करण्यासाठी तर नाही, ते जर मी नांगर धरून सुद्धा केलं असतं, काहीतरी वेगळं जर मला करायचं असेल तर मला नक्की ह्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट बनावं लागणार, जे मला क्षेत्र गाठायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर मला असं कळायला लागलं की मला काहीतरी वेगळं शिकावं लागेल. आणि वेगळं शिकताना मी बघितलं की सगळीकडे इंग्लिश एकदम फ्लुएंट बोलायचं आहे आणि मला इंग्लिश काहीच माहिती नव्हतं. मग मी ते शिकण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी मी स्वतः संकल्प घेतला की आजपासून आपण इंग्लिशच करायचं आहे. जे करायचं, सकाळी उठायचं पण इंग्लिशमध्ये, झोपायचं पण इंग्लिशमध्ये, चालायचं पण इंग्लिशमध्ये. तेरावी इंग्लिश सुरू केली, चौदावी ती आपण पास केली, चौदावी पूर्ण इंग्लिशमध्ये केली, पंधरावी केली. मी केल्या केल्या मला पहिला माझा जॉब बी पी ओ सेक्टरमध्ये एम एन सी कंपनीमध्ये लागला. दोन हजार दहाची गोष्ट आहे. आणि तो जॉब लागल्यानंतर मी एवढा खुश की माझ्या आयुष्यात, माझ्या फॅमिलीमध्ये असा कुठला तरी जॉब हा मलाच भेटला होता. आणि तो जॉब लागल्यानंतर मला खरोखर एक चव कळली की ही B P O industry, K P O industry किंवा I T industry असते कशी. आणि ते करता करता माझं आयुष्य पुढे सरकत गेलं आणि सरकता सरकता नवीन नवीन लोकांशी भेट झाली. आणि भेट झाल्यानंतर दोन हजार सोळामध्ये यू एसवरून डायरेक्टली मला एका व्यक्तीने हायर केलं आणि त्याने त्याच्या बिझनेससाठी मला हायर केलं होतं, कारण माझ्याकडे ते स्किल होतं जे त्याला डायरेक्टली माझ्याकडून पाहिजे होतं. आणि ते हायर केल्यानंतर जेव्हा मी ह्या सर्कलमध्ये उठत बसत होतो तर मी बघितलं यार बरेचसे लोक ऑफशोअर करतायत किंवा आउटसोर्सिंग करतायत, संतोष तू करू शकत नाही का? आणि ही जेव्हा माझ्याकडे विचार आला त्यावेळी मी विचार केला यार मी शंभर टक्के करू शकतो. मग मी मी ती विचार त्याच्यासमोर मांडला की ऑफशोअर इंडस्ट्री खूप मोठी आहे इंडियामध्ये, आपण करूया, तुम्ही आणि मी मिळून करूया. आणि त्यावेळी आपण दो दोघेजणं बसलो, आम्ही विचार केला आणि मी कॉन्सेप्ट रचली की मला काय करायचे. आणि पहिला बिझनेस मॉड्यूल आम्ही लॉन्च केला रिअल इस्टेट अप्रेझलसाठी.
In two thousand seventeen सात एम्प्लॉईना दोन एम्प्लॉई आम्ही पंजाबवरून हायर केले होते, कारण ते स्किलसाठी आमच्याकडे मुंबईत एम्प्लॉयमेंट नव्हती. मग आम्ही पंजाबमधून त्या लोकांना हायर केली, ते वर्क आम्ही स्टार्ट केलं सातपासून, त्याला ग्रो अप केलं हंड्रेड प्लस. दोन हजार अठरामध्ये आम्ही दुसऱ्या सर्व्हिसेस लॉन्च केले A M C appraisal management कंपनीसाठी, ते आम्ही ग्रो अप केलं फिफ्टी प्लस. दोन हजार एकोणीसला नटवर शर्मा हे आमच्या कंपनीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते मला भेटले, योगायोगाने भेटले जिममध्ये. मी आणि ते काम करत होतो एकाच कंपनीमध्ये मॉर्गेजमध्ये तीन वर्षापूर्वी, आणि मी त्यांना म्हटलं की यार तू मॉर्गेजमध्ये आपण एकत्र बसून काहीतरी वेगळं करूया, मी हे ऑलरेडी करतोय. आणि मॉर्गेजमध्ये त्यांना ॲड करून आम्ही ब्रोकरला, लोन ऑफिसरला, प्रोसेसरला सर्व्हिसेस ॲड ऑन केल्या. आणि हे सगळं करत असताना मॉर्गेज इंडस्ट्री नॉर्मली डिपेंड असते, यू एस मॉर्गेज इंडस्ट्री ही इन्फ्लेशनवर डिपेंड असते, कधी अप होते कधी डाऊन होते, रेट ऑफ इंटरेस्ट वाढला, एम्प्लॉयमेंट कमी करावी लागणार. मग त्यावेळी आम्ही सस्टेनेबल मॉडेल शोधत होतो. ही गोष्ट आहे दोन हजार एकवीसची आणि मॅडमांची माझी भेट झाली, ज्यांना मी आयुष्यात माझ्या देवासारखं मानतो, पण आईपेक्षा पण जास्त मानतो आणि मी बिग मॉम म्हणतो त्यांना. दोन हजार एकवीस एकोणीसला आमची ओळख झाली. दोन हजार एकवीसला मी सर्चिंगमध्ये होतो की काहीतरी वेगळं करायला पाहिजे apart from apart from this mortgage industry. मग आम्ही हेल्थकेअर इंडस्ट्री रिसर्च केल्यानंतर समजले की ही स्टेबल आहे, लोक आजारी पडणार, ते डॉक्टरकडे जाणार आणि सगळी प्रोसेस तिकडे सिस्टमॅटिक ऑर्गनाईज आहे. त्यामुळे ही इंडस्ट्री कधीच स्लो डाऊन नसणार, ऑलवेज स्टेबल, ऑलवेज ग्रोथ असणार. मग दोन हजार एकवीसला डिसाईड केलं. दोन हजार बावीसला माझी ओळख झाली राहुल मिश्रा, हे आमच्या कंपनीचे सी ओ ओ आहेत आणि त्यांना कोलॅबरेटिव्हली मॉडेल घेऊन आम्ही हेल्थकेअर सर्व्हिसेस लॉन्च केला, जे पूर्ण revenue cycle management, which is an R C M services for physician आणि मेडिकल फॅसिलिटीज म्हणजे हॉस्पिटल्स आणि डी एम ई म्हणजे इक्विपमेंट कंपनीज. आणि ते लॉन्च केल्यानंतर दोन हजार तेवीसला मॅडमांशी खूप आमची जवळ ओळख, आम्ही दोघेजण चर्चा करायला लागलो आणि माझं गावाला येणं वाढलं दोन हजार एकवीस नंतर, कोविडनंतर. मग मी विचार करायला लागलो की यार गावातल्यांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे, लोकांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. मला जर देवाने एवढं सगळं दिलंय, काही नसताना एका शेतकऱ्याचा मुलगा जर इथपर्यंत आला तर काहीतरी त्याच्या मागे कारण असेल की मला सुद्धा काहीतरी करायचं आहे. हे विचार करता करता मग ही एम्प्लॉयमेंट एवढं मॅडम दोन हजार एकवीसला आले होते आमच्याकडे ॲन्युअल फंक्शनला, आम्ही चर्चा केली आणि त्याच मग चर्चेमध्ये आम्हाला कळलं की मॅडमांची मुलगी खूप शिकलेली आहे, बिझनेस ऑलरेडी करते, त्यांच्या असोसिएशनने जर आमची कंपनीची कॉन्सेप्ट जर आणि अलायन्स आम्ही जर सावंतवाडीत आणला तर सावंतवाडीतल्या लोकांना कुठेही जायची गरज नाही, टॅलेंटेड मुलांना कुठेही जायची गरज नाही, त्यांना जॉब इथल्या इथे भेटेल, त्यांचा त्यांना आई वडिलांना सोडायची गरज नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्यांची काळजी घेता येईल, मातीत आपल्या राहता येईल, मित्रांना सोडायची गरज नाही आहे आणि जे जसं आपलं मालवणी जेवण असतं त्याचा स्वाद पण घेता येईल. आणि त्याचबरोबर एक प्रोफेशनल जी नोकरी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन तुम्हाला भेटणार होती, तीच तुम्हाला या सावंतवाडी शहरात उपलब्ध होणार. ही कॉन्सेप्ट आम्ही you know discuss करायला चालू केली दोन हजार तेवीसला. दोन हजार चोवीस आम्ही डिसाईड केलं की आम्हाला करायचं आहे. माझ्या मागची यू एस ट्रिपला मी आलो, बसलो, डिस्कस केलं आणि मॅडम मॅडमांना म्हणालो मी आता निघणार आहे नेक्स्ट ट्रिपला. आम्ही डिसाईड केले चोवीस मार्चला आपल्याला हे चालू करायचं आहे. मॅडमांनी स्वतः खूप मेहनत घेतली, यांच्या मुलीने खूप मेहनत घेतली आणि मी सध्या दोन्हीकडे असतो, यू एस आणि इंडियामध्ये, आणि आम्ही आज इथे आहोत. मी स्वतः आलो इथे, मला खूप आनंद होतो आहे की आम एक मा मी एक माध्यम आहे, म्हणजे माझ्या थ्रू हे होतं आहे, हे सगळी कृपा देवाची आणि आम्ही सगळे फक्त माणसाचं एक रूप आहे. मी एवढंच सांगू शकतो तुम्हाला. Thank you so much.
<clears throat> नक्कीच मला वाटतं आणखी काही वेगळा याच्यावर भाष्य करण्याची गरज नाही, कारण बोलायचं नाही, कृतीतून करून दाखवायचं. आणि त्याचं उदाहरण म्हणजे सरांनी जी ग्रोथ सांगितली, खऱ्या अर्थाने कोकणी जो माणूस आहे, कोकणचा जो सुपुत्र आहे, तो काय करू शकतो, ही इन्स्पायरिंग जी यशोगाथा आहे ती आपण स्वतः संतोष कानसे सरांची या ठिकाणी ऐकलेली आहे. आणि हाच धागा पकडून एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सिंधुदुर्ग जो आहे तो सिंधुदुर्गचा इथला टॅलेंट आहे आणि इथली टॅलेंटशील मुलं आहेत, त्यांना रोजगारासाठी आपलं गाव सोडावं लागत होतं, आपलं घर सोडावं लागत होतं, आपल्या आई-वडिलांना सोडावं लागत होतं. आणि ते दुःख आणि ती व्यथा जी सरांनी सांगितली ती प्रत्येक मुलाच्या मनामध्ये कुठेतरी कोपऱ्यामध्ये असते. इथली संस्कृती असू दे, इथले परंपरा असू दे, इथले सण उत्सव असू दे, या उत्सवांना ज्यावेळी हे चाकरमानी म्हणून गेलेली आपली मुलं असतात ती गावी येण्यासाठी त्यांची होणारी तळमळ, मात्र आज सगळं जे आहे ते इथेच बसून अगदी हायटेक बड्या शहरातल्या इंटरनॅशनल कंपन्यांमध्ये जॉब आहे तेच जॉब करण्याचं एक समाधान इथल्या मुलांना आपल्या मातीत मिळणार आहे. आणि ते मातीत अशा प्रकारचं एक समृद्ध अशा प्रकारचं दालन निर्माण करण्याचं जे काम आहे ते संतोष कानसे सर आणि कोरगावकर मॅडम यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने पूर्ण कोकण सातच्या वतीने मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण बदलतं कोकण ही आम्ही कन्सेप्ट घेऊन चाललेलो होतो आणि बदलत्या कोकणामध्ये आज रोजगार हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच मुद्दा पकडून आपण पुढे जात आहे. कोकण सातच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी आपल्याला सहकार्य लागेल आम्ही नक्कीच देऊ. आपल्याला तुर्तास आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. कॅमेरामन साहिलसह संदीप देसाई, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.